Welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही जातो आहे डीमार्टला, कारण गावावरून माझ्या बहिणी आल्यात, लहान बहिणी दोन्ही. सो त्यांना शॉपिंग करायची आहे, काहीतरी वस्तू घ्यायच्या आहेत बऱ्याचशा, त्याच्यासाठी त्यांना घेऊन जातो आहे डीमार्टमध्ये. तुम्हाला आता माझ्या बहिणी पण दिसतील माझ्या ब्लॉगमध्ये.
बोजू बोजू बोजू.
ऐ माऊला विचार फराळ कसं झालाय?
मस्त.
कसं झालंय? टेस्टी. भाऊ कसं झालंय? छान.
कोणतं चांगलं झालं? शंकरपाळी बघितला खाऊन?
हम्म, मस्त शंकरपाळी छान आहे.
शेव
चकली मस्त झाली कुरकुरीत.
शकली पण झालं. शेव बघितला?
हम्म, शेव पण छान. चकली मस्त झाली कुरकुरीत.
बाबू भरव त्यांना.
मावला मावला. आ.
सांग कोणती मोठी माऊ आहे तुझी आणि कोणती छोटी? ए सांग सांग कुठे?
होय काय काय?
खायला बसली. समला आमच्या शंकरपाळ्या आवडल्या.
बघ बघ शंकरपाळी खाऊन बघ. ए कशी झाली तू सांग.
भाऊ सांग. मस्त मस्त. शेव.
<laughs> आवडला? ए कुठे चालली तू? डीमार्टला? हो
येस येस, हो बोल, हो हो बोल. हो.
ओ शॉपिंगला जाते?
हो.
कोण माऊ करताय शॉपिंग त्यांची? ए मी जाऊ?
बाय बाय कर मम्माला, बाय बाय बाय. मम्माला बाय बाय बाय.
बाय. लबाड आहे तू. ए
चला.
चला बाय. आता आम्ही सगळेजण चाललो आहे डीमार्टला आणि आज जेवण वगैरे जास्त असं काही नव्हतं, साधंच जेवण बनवलेलं, कारण रात्री सगळा प्रोग्राम होता, म्हणजे पूजन वगैरे सगळं रात्री होतं. त्यामुळे म्हटलं यांना डीमार्टमध्ये घेऊन जाऊया. मला पण भाऊबीजेसाठी काही बघायचं होतं, भांडी वगैरे सेट वगैरे, आणि त्यांनाही घ्यायच्या होत्या गावी नेण्यासाठी वस्तू, कारण गावी असं डीमार्ट असं नसतं, सुपर मार्केट असतं ज्याच्यामध्ये फक्त ग्रोसरीज भेटते, बाकी काही असं भेटत नाही आणि तेही लांब असतं, असं एकदम जवळ नाही. त्यामुळे इथे ते थोडीफार शॉपिंग करत होती, जे गावी नाही भेटत ते सगळं घेत होती. आणि इथे मावशी आल्या म्हणजे समर्थाची मस्ती बघा, सगळं हे काढ ते काढ, सगळ्या गोष्टी तिला घ्यायच्या होत्या. आणि डीमार्टमध्ये आल्यावर तर ऐकतच नाही आता ती. पहिली तरी ऐकायची, शांत बसायची, आता नाही. एकटं जरी तिला सोडलं ना ट्रॉलीमधून, तिथे एकटीच खेळत बसणार सगळ्यांसोबत, जो कोणी दिसेल त्याच्यासोबत काही ना काही बोलत आणि सगळ्या वस्तू इकडच्या तिकडे करत असते. त्यानंतर गेलो कपड्याच्या सेक्शनमध्ये.
इथे समर्थासाठी पॅन्ट्स बघायच्या होत्या, पण तिच्या साईजच्या पण जास्त नव्हत्या आणि काही चांगल्या पण नव्हत्या, त्यामुळे एक पॅन्ट तिला घेतली आम्ही इथे. त्यानंतर आम्हाला पण काही गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे भाऊबीजसाठी यांना पण बघायच्या होत्या भावांसाठी. भाऊ माझे दोन्ही गावी होते आणि एक बहीण गावी, आणि ही दोघं फक्त त्यांना सुट्ट्या होत्या त्यामुळे आलेली दिवाळीसाठी. आणि दोघंही जॉबला जातात त्या ही दोघं. आणि त्यानंतर घरी आलो, संध्याकाळी आमचं लक्ष्मीपूजन वगैरे तयारी माझी सुरू झाली. आणि बाकीची सगळी म्हणजे बहीण माझ्या रांगोळी काढत होत्या आणि समर्थाचे पप्पा बाकीची तयारी करत होते आणि मी इथे पूजा करायला घेतली. आणि बाहेर पण सगळ्या गोष्टी चालू होत्या, फटाके वगैरे चालू होते, त्या म्हणूनच मी व्हॉइस ओव्हर देते. आणि जास्त काही मला माहीत नाही आहे पूजा कशी करतात, कारण गेल्या वर्षी माझं नाही एवढी नाहीच केलेली, आम्ही साधी अशी पूजा केलेली, कारण समर्थाची तब्येत खूप बरी नव्हती. आणि पहिलं वर्ष माझं असं प्रेग्नन्सीत गावीच गेली मी, आणि गावी असं एवढं काही नसतं म्हणजे दिवाळीचं वगैरे, साधं असं पूजा वगैरे करतात. पण यावर्षी म्हटलं इथे व्यवस्थित पूजा मांडूया, जेवढं मला जसं जमलं, काही गोष्टी चुकल्या पण असतील, जसं जमलं तसं मी केलं साईडच्या काकींना विचारून विचारून. आणि इथे समर्थ माझी बघा सगळ्या गोष्टी बघत होती, तिला खूप मजा येते, म्हणजे खूप म्हणजे एवढी छोटी असून कशा सगळ्या एवढ्या गोष्टी तिला कळतात काय माहिती. ती अजिबात उठली नाही, जोपर्यंत माझी पूजा करून होत नाही ना तोपर्यंत ती उठली नाही. आणि सगळ्या गोष्टी तिला करायच्या होत्या, ती सगळ्या गोष्टींना शांत बघत होती, अशी पण नाही की ती त्रास देते अशी करताना वगैरे, अजिबात नाही. नाही ती मावशांकडे जात होती, इथे बसून बस म्हणजे सगळं बघत होती मी काय करते काय नाही ती. आणि यावेळची दिवाळी खूप म्हणजे बरीच स्पेशल गेली माझ्यासाठी, कारण हिची तब्येत यावर्षी खूप चांगली होती, व्यवस्थित होती. आणि इथे कशी बघा पाया पडते ती, म्हणजे कोणती गोष्ट सांगायची पण गरज नाही लागत आता तिला. त्यानंतर माझी पूजा वगैरे व्यवस्थित करून झाली आणि लास्टचं फक्त माझं पाया पडून घेतलं. आणि बाकीच्यांची पण तोपर्यंत तयारी सुरू होती, त्यांची पण तयारी झाली, त्यांना वगैरे पाया वगैरे पडायचं होतं. आणि बाहेर पण सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, सगळीजणं बाहेर येऊन फटाके वगैरे फोडत होती. आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे तसा बघितला तर तीन वर्ष झाली, पण ही पहिलीच दिवाळी अशी असेल जे आम्ही अशी मनापासून सेलिब्रेट केली आहे. आणि तिघे पण आम्ही एकत्र होतो आणि खूप हॅपी आहोत. आणि इथे समर्थाच्या पप्पांची पण पूजा सुरू झालेली, त्यांनी पण पूजा करून घेतली. आणि ही मा बाहेर बाहेर सारखी करत होती म्हणून माझी दुसरी बहीण तिला सांभाळण्यासाठी बाहेरच होती, जे दिव्यावर वगैरे जाईल. सगळ्यांनी छान छान अशा रांगोळ्या काढल्या आणि ही अशी व्यवस्थित प्रॉपर अशी चालत नाही, सारखी पडत राहते, त्यामुळे ती तिच्याकडे लक्ष देण्यासाठी राहिलेली बाहेर. आणि ही माझ्या काकांची मुलगी म्हणजे माझी बारकी बहीण, ती पण पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली. आणि या दिवाळीत खूप मजा आली, भरपूर मजा आली. आणि इथे बघू शकता आता माझे टर्न समर्थाचे आले आणि इथे ती खूप मनापासून अशी पाया पडत होती, म्हणजे आमच्या मोठ्यांपेक्षा पण खूप छान असं तिला जे सांगत होतो ना ती तसं करत होती आणि काही गोष्टी न सांगता पण करत होती ती. आणि बघा कशी पाया पडते ती, एवढ्या छोट्या वयात एवढा समजूतदारपणा कुठनं येतो हिच्यामध्ये काय माहिती नाही, पण ठीक आहे, खूप बरं वाटतं तिला असं बघून. त्यानंतर बाहेर बघा सगळ्यांच्या दारावर छान छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या.
आणि इथे बघा, माझ्या बहिणीने सुंदर अशी रांगोळी काढलेली होती दोघांनी पण मिळून. आणि बाहेर पण पूर्ण पॅसेज असा सजवलेला होता छान छान असा. प्रत्येकाच्या दाराखाली अशी छान छान अशी रांगोळी काढली होती. आणि सगळ्यांच्या दार जाऊन मग सगळे थोडंफार शूट केलं, कारण आठवणी आपल्यासोबत राहायला पाहिजे. कारण ह्या सोसायटीतला खूप छान असे सगळे लोक आहेत इथे पण. आणि सोसायटी पण माझी खूप छान अशी सजवलेली होती आमची. आणि सगळ्यांच्या घरी लाईटिंग्स, दिवे, पणत्या, सगळे फटाके वगैरे लहान मुलं वगैरे फोडत होते. आणि खूप छान गेला आजचा दिवस, खूप बरं वाटलं आज. आणि सगळ्यांनी पण मजा केली आम्ही. त्यानंतर सगळं झाल्यानंतर घरी आल्यावर बघायची कशी कुणाकडे बघून आली काय माहिती, पण तो करंडा घेऊन सगळ्यांना हळदी कुंकू घालत होती. आणि कधी मोठी झाली काहीच कळलं नाही, खूप मोठी झाली आता समर्था. आणि असा संपला आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.